जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे Gurukrupa Hospital Kolhapur येथील. तर या हॉस्पिटलचा या अगोदरही तुम्ही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिला असेल, पण पण तो माहितीपूर्ण नव्हता, तो एक ओव्हरव्ह्यू होता त्या हॉस्पिटलचा. तर आज मी त्या डॉक्टरांशी स्वतः बोललेली आहे की त्या हॉस्पिटलमध्ये सुविधा काय आहेत. पूर्व माहिती असेल एखाद्या हॉस्पिटलची तर आपण तिथे जाण्यासाठी बऱ्यापैकी तयारीने जातो. त्यासाठी आजच्या या व्हिडिओचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो.
हॅलो.
हां, अ, स- गुरुकृपा हॉस्पिटलबद्दल आम्ही ऐकलं होतं खूप. तर आता याची स्पेशालिटी फक्त आम्हाला सांगा. म्हणजे जसं की आता मल्टी स्पेशालिटी असते, लोकांना समजलं पाहिजे की इथं लोकांनी अ, कोणती एक सर्व्हिस असते की त्यासाठी आलं पाहिजे, किंवा तुमच्याबद्दल थोडंसं सांगा.
अ, माझं नाव डॉक्टर सुनील बठेजा आहे.
हं.
मी प्रॉपर कोल्हापूरचाच आहे.
ओके.
आणि थ्रूआउट एज्युकेशन माझं गव्हर्नमेंटमध्ये झालेलं आहे. मी गायनेकॉलॉजिस्ट आहे.
ओके.
सोनोग्राफी पण करतो आणि लॅप्रोस्कोपीचे सर्जरीज पण करतो मी. माझ्याकडे नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन डिलिव्हरी, दुर्बीनची शस्त्रक्रिया, पिशवी काढायची, दुर्बीननं पिशवी, पिशवीतल्या गाठी आणि अंडाशयातल्या गाठी हे काढणे आणि इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व चिकित्सा, वंध्यत्व उपचार, I you I हे सर्व सर्व सर्व्हिस माझ्याकडे उपलब्ध आहे. व तसेच कॉम्प्लिकेटेड पेशंटसुद्धा आम्ही घेतो. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये ज्यांचा रक्तदाब वाढलेला आहे, ज्यांना साखरेचा आजार आहे आणि ज्यांना बाकीचे व्याधी आहेत, ते पण आम्ही घेतो पेशंट वगैरे. माझा दवाखाना हा टोटल एक पंधरा बेडेड आहे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे एक ए सी रूम्स आहेत, नॉन ए सी रूम्स आहेत, प्रशस्त वॉर्ड आहे, ट्रेन्ड नर्सिंग स्टाफ आहे, इन हाऊस मेडिकल शॉप आहे माझ्याकडं आणि वर माझ्याकडे एकदम हाय एंडची सोनोग्राफी मशीन आहे आणि माझ्याकडं ए सी रूम्स आहेत, नॉन ए सी रूम्स आहेत, वॉर्ड आहे, प्रशस्त पार्किंग आहे माझ्याकडं, त्यामुळे त्याची पण काय प्रॉब्लेम नाही आहे. चोवीस तास सर्व्हिस अवेलेबल असते माझ्याकडं. इन हाऊस मेडिकल दुकान आहे माझ्याकडं, त्यामुळे पेशंटला इकडं तिकडं पळायची कुठंच गरज नसते कुठल्याही गोष्टीसाठी.
ओके. हां.
I am Aanchal Sunil Batheja. Actually I am administrator of the hospital. Me administrator आहे हॉस्पिटलची. मी स्टाफ सगळं बघतो आहे. मी सर्व्हिस द्यायचं, हंड्रेड पर्सेंट सर्व्हिस चांगली द्यायचा प्रयत्न करतो आहे. आणि काही केसेस असतात हॉस्पिटलला, जसं की normal delivery, caesarean delivery, laparoscopy असतो आहे, बिन टाक्याचं, टाक्याचं, पिशवी काढायचं, मूल बंद करायचं, सगळ्यांमध्ये मी सरांना असिस्ट करतो आहे आणि मी सरांबरोबर आणि आमची नर्स टीम आम्ही सरांबरोबर थांबतो आहे. आणि आमचं गुरुकृपा हॉस्पिटल नॉर्मल डिलेवरी चं जेन्युनली आम्ही प्रयत्न करतो आहे, त्यामुळे आमचं नाव देवाचं कृपानं प्रसिद्ध आहे.
ओके, ओके.
जेन्युनली जर पेशंट पेन्स आहेत, त्यांना लेबर पेन्स आहेत, आम्ही जे बघू शकतो आहे की पेशंट नॉर्मल डिलिव्हरी करू शकतो आहे, तर आम्ही एक दिवस काय दोन दिवस पण थांबतो आहे.
ओके.
गडगडबडीनं काही कारण न सांगता पेशंटचं नॉर्मल डिलिव्हरीचं ninety nine point nine percent आम्ही प्रयत्न करतो आहे. हा एखादा जर पेशंटचं बा बाकीचं प्रॉब्लेम जर क्रिएट होतो आहे की नाही, नॉर्मल नाही होऊ शकत, दोन दिवसानंतर पण होऊ शकत नाही, एक दिवसानंतर पण होऊ शकत नाही, then we go for the caesarean section.
हं. हं. Okay.
तर आपण हॉस्पिटल आतून कसं आहे, आतमध्ये सुविधा कशा उपलब्ध करून दिल्या जातात हे सर्व जवळून पाहणार आहोत. आता उपचार कशा पद्धतीने केले जातात किंवा इथे स्पेशालिटी काय आहे हे तुम्ही डॉक्टरांकडून ऐकलंच आहे आता, त्यामुळे त्याबाबत काही शंका असावी असं काही मला वाटत नाही. पण तरीही जर काही शंका वाटलीच तर तुम्ही कमेंटही करू शकता किंवा डॉक्टरांसोबत तुम्ही याबाबत चर्चा करू शकता. तर काय असतं ना की आपल्याला एकतर आपण उपचार घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येत असतो, तर त्यामध्ये आपल्याला अगोदरच खूप टेन्शन असतं. त्यात हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते हॉस्पिटलचं वातावरण पाहिल्यानंतर तर आपल्याला एकदम म्हणजे काय म्हणतात ना की टेन्शन डबल होतं. पण मी तुम्हाला नक्की सांगेन, अगदी खात्रीपूर्वक सांगेन की इथं आल्या आल्या तुम्हाला अगदी एंट्रीला आल्यावरच तुमचं एक वातावरण असतं ना, म्हणजे एक तुमचा एक मूड असतो तो रिलॅक्स होईल. इतकं वातावरण अगदी हेल्दी वातावरण आहे इथलं. तर ही आहे लेबर रूम ओ टी. तर हे मी आतमधून तुम्हाला का दाखवते की आतमधल्या गोष्टी तुम्हाला जेव्हा माहीत होतील तेव्हा तुम्हाला इथं गेल्यानंतर एकदम रिलॅक्स फील होणार आहे, जेणेकरून तुम्ही हे व्हिडिओमध्ये अगोदरच पाहिलेलं असणार आहे. त्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर तुमची बरीचशी भीती, बरंचसं दडपण हे कमी होणार आहे. तर ह्या गोष्टी ज्या मी काही दाखवते ना, हे थोडंसं एक पॉझिटिव्ह वेनं घ्या. तर ही आहे ओ टी म्हणजेच लेबर रूम. ही आहे लॅप्रोस्कोपी रूम. जसं की डॉक्टर्स बोलले की इथे खूप हायर असं सोनोग्राफी मशीन्स आहेत, तर इथे तुम्हाला ती सुविधा आहे सोनोग्राफीची. गर्भलिंग निदान करणे कायद्याने गुन्हा आहे हे सर्वांना माहीतच आहे. आता आपण निघालो आहोत वरती जे काही जनरल वॉर्ड आणि स्पेशल वॉर्ड आहेत तिथे. तर आता पहिलं तुम्हाला मी जनरल वॉर्ड दाखवते. सेकंड फ्लोअरला इथे वॉर्ड्स आहेत. तर हे वॉशरूम आहे आणि प्रत्येक ठिकाणी वॉशरूम आहेतच. तर इथे आहे हा जनरल वॉर्ड.
आता स्पेशल रूम्सना अशी एक खूप छान असं नेमिंग केलेलं आहे त्यांनी. त्या नेमिंगच्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या मी तुम्हाला सांगते. ही आहे डायमंड स्पेशल रूम. ही ए सी रूम आहे, म्हणजे इथे तुम्हाला ए सी अवेलेबल आहे, टी व्ही आहे, छोटा फ्रीज आहे आणि खूप सुंदर असं हे तुम्हाला स्पेशल रूम्स आहेत असं. तर आता ही आहे गोल्ड स्पेशल रूम. ही नॉन ए सी रूम आहे म्हणून याला गोल्ड स्पेशल रूम असं नेमिंग केलेलं आहे. इथे टी व्ही आहे, फ्रीज आहे, म्हणजे छोटी फ्रीज आहेत. ही आहे प्लॅटिनम स्पेशल रूम. तर ही सुद्धा ए सी स्पेशल रूम आहे, म्हणजे इथे तुम्हाला ए सी आहे, बाकीच्या सुविधा तर आहेतच. आणि प्रत्येक रूमला वॉशरूम अटॅच आहे. ही आहे सिल्वर रूम. ही नॉन ए सी रूम आहे. या हॉस्पिटलचा जो काही पहिला व्हिडिओ आहे तो मी पहिला अपलोड केलेला आहे ना, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज तो चेक करा व्हिडिओ, त्याच्यामध्येही भरपूर माहिती दिलेली आहे. आणि हॉस्पिटलचा ॲड्रेसही मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तोही एकदा चेक करा. धन्यवाद.